नमस्कार, पालघर टाइम्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत लाडक्या बहिणी अजितदादांच्या पाठीशी ठामपणे उभ्या राहतील, महिला प्रदेशाध्यक्ष माया कटियार यांचा विश्वास. पालघर जिल्हा राष्ट्रवादी महिला सेलची आढावा बैठक संपन्न. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजितदादा पवार यांनी लाडक्या बहिणींसाठी विविध योजना राबवल्या असल्याने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राज्यातील महिला अजितदादांच्या राष्ट्रवादीला प्रथम पसंती देतील, असा विश्वास राष्ट्रवादीच्या प्रदेश उपाध्यक्षा माया कटारिया यांनी व्यक्त केला आहे. पालघर जिल्हा राष्ट्रवादी महिला सेल आढावा बैठक शुक्रवार दिनांक 1 नोव्हेंबर वाडा येथील ब्लॉसम रिसॉर्ट येथे आयोजित करण्यात आली होती. तसेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत महिलांनी विशेष जबाबदारी घेऊन जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्याचे आवाहनही माया कटारिया यांनी यावेळी केले आहे. तर पालघर जिल्ह्यात राष्ट्रवादीकडे सक्षम महिला उमेदवार जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपंचायत निवडणुकीत जास्तीत जास्त महिला उमेदवार निवडून आणण्याचा आमचा प्रयत्न असेल, असा विश्वास महिला जिल्हाध्यक्षा रोहिणी शेलार यांनी व्यक्त केला. या आढावा बैठकीसाठी प्रदेश महिला सचिव रेखा हिरा, जिल्हा उपाध्यक्षा स्वाती राऊत, चित्रा पाटील, वाडा तालुका अध्यक्ष जान्हवी पाटील, डहाणू तालुका अध्यक्ष शर्मिला भानुशाली, पालघर तालुका अध्यक्षा कविता संखे, बोईसर शहर अध्यक्ष प्राची राऊत यांसह अन्य महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. यावेळी डहाणू तालुका कार्याध्यक्ष पदावर ज्योती मनोहर उमतोल, वाडा तालुका उपाध्यक्ष पदावर कीर्ती किशोर हावरे, तर तालुका सचिव पदावर अंकिता अनिल जाधव यांची नियुक्ती करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रोहिणी शेलार यांनी तर सूत्रसंचालन जान्हवी पाटील यांनी केले आहे.
तुम्ही सगळ्याजणी छान प्रयत्न करा आणि तुमच्या सगळ्यांची एक इच्छा आहे ना, इथे काहीतरी करून दाखवायचे आम्हाला, आमच्या विभागाचा, आमच्या जिल्ह्याचा विकास करायचा आहे. आपलं इलेक्शन झाल्यानंतर समजा ग्रामपंचायतमध्ये निवडून गेलेल्याला काय काम आहे, जिल्हा परिषदमध्ये निवडून गेल्याला काय काम आहे, पंचायत समितीवर निवडून गेल्याचं काय काम आहे, ते सांगायला इथे ज्यांनी काम केलेलं आहे.
काम करण्याची जर हिंमत असली तर आपल्याला अनेक लोक जोडले जातात. काही अशा आमच्याकडच्या ग्रामीण भागामधल्या या समस्या काही आहेत आणि महिलांना पण माझं तर म्हणणं, ताईंना, रुपाताई चाकणकरांना आम्ही निवेदन देणारच आहोत तसे का ग्रामीण भागामध्ये आमच्या महिलांना धंदा पाणी नाहीये, म्हणजे असं काही आपण व्यवसाय काही नाहीये. तर जर हा व्यवसाय जर आमच्या भागामध्ये जर चांगल्या प्रमाणे जर मिळाला तर आपण महिला खरोखर सक्षम होतील आणि त्या आवर्जून स्वतः पुढे येतील आणि फिरण्यासाठी पण आर्थिक सगळं त्यांना लागतं.
जर चान्स मिळाला तर तो खरोखर सोडायचा नाहीच आहे. आणि आपलं मनातलं कधी व्यक्त करायचं, आपण बोलायचं कधी? घरात सुद्धा बोलू शकत नाही, मग बाहेर आपण एकत्र आल्यानंतर आपण आपल्या मैत्रिणींमध्ये तरी बोलू शकतोय ना, तिथे तरी बोलत जा. आणखी कोणाला बोलायचंय का?
वैशाली.
वैशाली, नियती, नियती.
कोणी नाही, ST सगळे सदस्य तिकडे लोक. तिकडे मी दोन वेळा निवडून आली पंचायत समिती सदस्य म्हणून. आता आमच्या तिथे सगळीकडे ST महिला आहेत, पण आम्ही महिला दिल्या आहेत, ओसरविरा गटात दिलेल्या आहेत. तिकडे पंचायत समितीला पुरुष आहे, महिला जिल्हा परिषद सदस्य आहेत, तिकडे मंदा घरट त्यांना दिलेलं आहे. तसंच कासा इकडे आम्ही दोन महिला आहेत, त्यांच्यामध्ये अजून म्हणजे आम्हाला 5-6 दिवस दिलेले आहेत वरतूनच की तुम्ही त्या 2 दिवसात तुम्ही कळवा असं. मग तिकडे पण झालेलं आहे, पुरुष आहे.